नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar digi nine. महिला आणि लहान मुलींवरच्या अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होतीये. बदलापूर प्रकरण आत्ता कुठे शांत झालंय, पण kalyanमध्ये घडलेल्या एका घटनेने पुन्हा एकदा महाराष्ट्र हादरलाय. एक तेरा वर्षीय मुलगी किराणा सामान आणण्यासाठी घराबाहेर पडली, पण त्यानंतर तिच्यासोबत जे झालं ते अतिशय भयंकर होतं. किराणा सामान आणण्यासाठी बाहेर पडलेली आपली मुलगी यानंतर पुन्हा कधीही घरी येणार नाही असा विचार तिच्या घरच्यांनी सुद्धा केला नव्हता. पण या मुलीचं अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या प्रकरणी प्रमुख आरोपी vishal gavli याला पोलिसांनी अटक केली आहे. पण एखाद्या क्राईम सिरीजमध्ये ज्याप्रमाणे थरार घडतो तसा सगळा थरार या घटनेत पाहायला मिळाला. नेमकं काय घडलं पाहूयात. सोमवार दिनांक तेवीस डिसेंबर साधारण दुपारी साडेबाराच्या सुमारास तेरा वर्षीय मुलगी kalyanमध्येच कोळसेवाडी परिसरात एका किराणा दुकानात गेली, पण त्यानंतर ती घरीच परतली नाही. बराच वेळ झाला तरी मुलगी घरी परत आली नाही म्हणून घरच्यांना काळजी वाटायला लागली. या मुलीचा सगळीकडे शोध घेण्यात आला, पण तरीही मुलगी सापडली नाही. मग मुलीची बेपत्ता म्हणून पोलिसांमध्ये तक्रार करण्यात आली. पोलिसांनी सुद्धा तातडीने शोध मोहीम सुरू केली. पण दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी सकाळी kalyan Bhiwandi बापगाव जवळच्या स्मशानभूमीजवळ या मुलीचा मृतदेह आढळला. मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती असं तपासात समोर आलं. आता नेमकं काय घडलं होतं यासाठी पुन्हा एक दिवस मागे जाऊया. सोमवार म्हणजे तेवीस डिसेंबर ही मुलगी किराणा सामान आणण्यासाठी बाहेर गेली. त्यावेळी आरोपी vishal gavli याने त्या मुलीला एकटीला पाहिलं. त्या मुलीला तो घरी घेऊन आला. त्यावेळेस त्याची पत्नी घरी नव्हती. त्यावेळेस घरीच त्याने त्या मुलीवर लैंगिक अत्याचार केले, तिची हत्या केली आणि मृतदेह लपवून ठेवला. काही वेळाने पत्नी घरी आली. हा सगळा प्रकार त्याने पत्नीला सांगितला. पत्नी काही काळ स्तब्ध झाली. काय करावं हे तिला कळलं नाही. पण पतीला वाचवण्यासाठी साक्षी गवळीने त्या मुलीच्या मृतदेहाची विल्हेवाट लावायचं ठरवलं. त्यानंतर आरोपी vishal gavli आणि त्याची पत्नी साक्षी गवळी यांनी रात्री आठ साडेआठच्या सुमारास एका मित्राला बोलवून त्याच्या रिक्षामध्ये घालून हा मृतदेह नेला आणि स्मशानभूमीजवळ फेकून दिला. त्यानंतर घरी येऊन रक्ताचे जे डाग होते ते सुद्धा साफ केले. कोणालाही संशय येऊ नये यासाठी हे दोघंही साक्षी गवळीच्या माहेरी म्हणजे बुलढाण्याच्या शेगावमध्ये गेले. आपण कोणाला ओळखू येऊ नये म्हणून लुक बदलण्यासाठी vishal गवळीने दाढी केली, पण त्याचवेळी पोलिसांनी त्याला पकडलं आणि याचं सीसीटीव्ही फुटेज सुद्धा आता समोर आलंय. आरोपीला शोधण्यासाठी पोलिसांनी सहा पथकं तैनात केली होती. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालवा असे निर्देश दिलेत.
पण या संपूर्ण घटनेने पुन्हा एकदा kalyanसह महाराष्ट्र हादरलाय. या प्रकरणातला आरोपी vishal gavli याची तीन लग्न झाली होती, पण त्याच्या विकृत मानसिकतेमुळे त्याच्या पहिल्या दोन्ही पत्नी त्याला सोडून गेल्या होत्या. पण तिसऱ्या पत्नीने आपल्या पतीला वाचवण्यासाठी त्याच्या महाभयंकर गुन्ह्यात त्याला साथ दिली आणि त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. आता त्याची पत्नी साक्षी गवळी ही सुद्धा पोलिसांच्या ताब्यात आहे आणि ज्या रिक्षातून हा मृतदेह नेण्यात आला होता ती रिक्षा सुद्धा जप्त करण्यात आली आहे. मुळातच vishal gavli हा अतिशय विकृत माणूस. या आधी सुद्धा त्याच्यावर सहा गुन्ह्यांची नोंद आहे. यामध्ये जबरी चोरी, मुलींचा विनयभंग, मुलावर लैंगिक अत्याचार, मारहाण अशा अनेक प्रकरणांमध्ये त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत आणि आता त्याच्यावर कळस म्हणजे हत्येचा गुन्हा. आरोपी vishal gavलीला आता सात दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा कठोरात कठोर शिक्षा करा आणि लवकरात लवकर पीडित कुटुंबाला न्याय मिळवून द्या यासाठी लक्ष घातलंय. पण या घटनेमुळे आता संपूर्ण राजकीय वातावरण आहे ते सुद्धा तापलंय. kalyanमध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. राजकीय पक्ष आणि स्थानिक नागरिकांनी आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. बदलापूर प्रकरणात जे घडलं होतं तेच इथे घडण्याची सुद्धा शक्यता आहे. अनेक लोकांनी बदलापूर प्रकरणात ज्या प्रकारे आरोपीला मारण्यात आलं, त्याला शिक्षा करण्यात आली, तशीच शिक्षा या vishal gavलीला सुद्धा करा अशी मागणी केली आहे. kalyanच्या आमदार सुलभा गायकवाड यांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे की या आरोपीला अजिबात सोडू नका, बदलापूर प्रकरणात जो न्याय दिला तोच न्याय या प्रकरणात सुद्धा द्या. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी सुद्धा पोलिसांना पत्र लिहून विनंती केली आहे की या आरोपीला जामीन मिळता कामा नये, त्याला कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे. kalyanचे shivsenaचे नेते महेश गायकवाड यांनी सुद्धा स्पष्ट केलंय की vishal gavli हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणूस होता. याआधी सुद्धा त्याने अनेक गुन्हे केलेत, त्याच वेळेस जर त्याच्यावर कारवाई झाली असती तर आजचा हा प्रकार घडला नसता. पण त्याला अनेक राजकीय लोकांचा अभय आहे, त्यामुळे तो प्रत्येक वेळी वाचला हे सुद्धा त्यांनी सांगितलंय. आता या प्रकरणात पीडित कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळतो का हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण पीडित मुलीच्या कुटुंबाला न्याय जरी मिळाला तरी ही विकृत मानसिकता संपणार का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. बदलापूर प्रकरणात सुद्धा आरोपीची तीन लग्न झाली होती आणि आता या प्रकरणात सुद्धा vishal gavलीची तीन लग्न झाली आहे आणि दोघांचीही विकृत मानसिकता हा एक समान धागा आहे. ही विकृत मानसिकता जोपर्यंत संपणार नाही तोपर्यंत अशा घटना थांबणार नाही. पण या विकृत मानसिकतेला चाप बसवण्यासाठी, आळा घालण्यासाठी नेमकं करणार काय हा एक प्रश्न आहे. आरोपींचा एन्काउंटर केला, आरोपीला फाशी दिली, जन्मठेप दिली, तरी सुद्धा समाजात असे गुन्हे घडतातच आहे.
आता कदाचित या प्रकरणात लवकरात लवकर न्याय मिळेलही, पण विकृत मानसिकतेचं करायचं काय? कारण आज मुली कुठेही सुरक्षित नाहीये, ना स्वतःच्या घरात, ना शाळेत, ना समाजात, ना एखाद्या अनाथाश्रमात. मुलींनी करायचं काय हा एक मोठा प्रश्न. आता या सगळ्या प्रकरणी काय वाटतं हे नक्की कळवा. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar D G nine. नमस्कार.